नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मोतीचूरचे लाडू. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण फक्त दोन पदार्थापासून बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी बेसन घ्यायचं, बेसन व्यवस्थित चाळून घ्यायचं. त्यानंतर एक वाटी बेसनला दीड वाटी पाणी लागत आहे. हे पहा, आपण एक वाटी टाकलं आहे. घट्ट वाटायले त्यासाठी आणखीन अर्धी वाटी घेऊया. पहा, त्यानंतर आपलं बॅटर हो का असं झालं पाहिजे पातळ. त्यानंतर थोडासा खायचा सोडा. एकदम रेडी आहे आपलं बॅटर. चला तर आपण तेल गरम करायला ठेवूया. मोतीचूरचे लाडू खायला पण खूप छान लागतात आणि एकदम सोपी रेसिपी आहे. दोनच पदार्थापासून आपण बनवणार आहोत आणि तुम्ही नैवेद्यासाठी पण वापरू शकता आणि इरी खाण्यासाठी पण खूप छान लागतात. हे पहा, आपलं तेल गरम काय झाले का असं पाहून घ्यायचं. तेल गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये असं चमच्याने टाकायचं. टाकल्याच्या नंतर व्यवस्थित क्रि क्रिस्पी होऊ द्यायचं. त्याचा पूर्ण कलर चेंज होऊ द्यायचा. हे पहा, असं पहा आपल्या नुकतीचा पूर्ण कलर चेंज झालेला आहे. असं तळून घेतल्याच्या नंतर मिक्सरमध्ये टाकून फिरवून घ्यायचं. एकदम सोपी रेसिपी आहे. हे पहा, असं टाकायचं आणि फिरवून घ्यायचं. त्यानंतर आपण गॅस चालू करून चाचणी करायला घेऊया. एक वाटी बेसन पिठाला अर्धी वाटी साखर घ्यायची. त्यात थोडंसं पाणी टाकून सात साखर वितळू द्यायची. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, आपली चाचणी होत आहे. त्यात थोडीशी इलायची टाकली आहे मी. तुम्ही कलर पण टाकू शकता. त्यानंतर हे बघा, असं टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर काजू व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. काजू टाकून आपण लाडू करायला घेऊया.
असे छोटे छोटे लाडू करून घ्यायचे. आपले मोतीचूरचे लाडू तयार आहेत. अशाच प्रकारे सर्व लाडू बनवून घ्यायचे. तुम्हाला हा व्हिडिओ मोतीचूरच्या लाडूचा कसा वाटला नक्की कळवा. हे पहा, मी अशाच प्रकारे सर्व लाडू करून घेतले आहे. खा प्या, एन्जॉय करा.